नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये. मित्रांनो, आता मी तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता जानकी आपल्या पर्समध्ये काही पैसे शोधत असते, परंतु पैसे हे पुरेसे नसतात. मग जानकी आता विचार करत असते आणि तेवढ्यात तेथे प्रधान काका येतात. प्रधान काका म्हणतात की काय ग जानकी, अगं काय पैसे चेक करतेस का? त्यावर आता जानकी म्हणते की नाही काका, अहो हे बघा, आता मी नवीनच जॉबला लागले आणि एकदा की माझं पेमेंट झाले, आता घरातील सर्व हे स्वयंपाकाचं जे काही साहित्य आहे, सामान आहे, सर्व किराणा आता भरेल. त्यावर त्या काका म्हणतात की जानकी, अगं त्याची काही गरज नाही, तू एक काम कर, तू वाण्याकडे जा आणि त्याला माझं नाव सांग, ते दुकानदार नक्की आता माझं नाव सांगितल्यानंतर किराणा देतील, त्यामुळे तू जा बरं. त्यावर आता जानकी म्हणते की नाही काका. त्यावर आता काका काही ऐकायला तयार नसतात. काका म्हणतात की नाही जानकी, तू जा बरं आत्ताच्या आत्ता, मी आहे ना, जा बरं तू. तेव्हा आता जानकी लगेच निघून जाते आणि तेवढ्यात मात्र जानकी ही पिशवी घेऊन बाहेर येते. तर आता ऋषिकेश मात्र तेथे भजी वगैरे घेत असतो. आता मात्र जानकी मुद्दाम त्याला म्हणते की बापरे, इतकं डाएट, आणि डाएटच्या नावाखाली मात्र अगदी भजी खाणारा माणूस मी पहिल्यांदाच पाहिला. आता लगेच ऋषिकेश थांबतो. ऋषिकेश म्हणतो की हो बरोबर आहे, तू बघणारच, कारण जगावेगळ्या गोष्टी करायचा छंद आहे माझा आणि देवाने तयार केलेला लिमिटेड एडिशन आहे मी, माझं सुद्धा असंच आहे. तर त्यावर आता जानकी म्हणते की अरे बास कर, किती फुशारक्या मारशील रे, आणि काय तर म्हणे लिमिटेड एडिशन. अरे प्रत्येक गोष्ट ही लिमिटमध्येच करावी लागते आणि लिमिटमध्ये केलेली ती चांगली असते, नाहीतर आपल्यालाच त्या गोष्टीचा त्रास होतो. त्यावर आता ऋषिकेश तिला विचारतो म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावर आता जानकी म्हणते की अरे हेच म्हणायचं आहे की आहे ती जी सिच्युएशन आहे तर ती अगदी स्वीकार, हे एखाद्यासमोर कबूल कर. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की अगं माझ्या परिस्थितीबद्दल तुला काय माहिती आहे? त्यावर तर जानकी म्हणते अरे सगळं काही माहिती आहे, तू या चाळीमध्ये राहायला का आला, तेथे काय काय घडले आणि तू स्वतःला सिद्ध करण्यासाठी कशासाठी आणि का याबद्दल सगळं काही वगैरे वगैरे सगळं मला माहिती आहे. त्यावर आता ऋषिकेश तिला विचारतो की तुला हे सगळं कसं माहिती? त्यावर आता जानकी म्हणते की अरे मला कसं माहिती हे महत्वाचे आहे की तुला सिद्ध कसे करायचे हे महत्वाचं आहे. अरे पण त्यासाठी मात्र तुला शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. मुळातच म्हणजे तू त्या शून्याचा आदर करायला शिक. त्यावर आता ऋषिकेश तिला विचारतो म्हणजे नेमकं काय करायचं ते जरा स्पष्ट सांग. त्यावर त्या जानकी त्याला सांगते की म्हणजे हे बघ, सगळं काही तुला बेसिक पासून सुरुवात करावी लागेल, अगदी सगळं बेसिक पासून. आणि स्वतःसाठी कष्टाची भाकर मिळवता मिळवता मात्र स्वतःसाठी भाकर बनवायला तरी वेळ दे, म्हणजे तू स्वयंपाक शिक. अगदी मी तुला स्वयंपाक शिक म्हणजे सिरियसली सांगते तर. आणि मुळात म्हणजे तुला स्वयंपाक येत नसेल तर ते तू अगोदर मान्य कर की तुला स्वयंपाक नाही येत म्हणून. मग त्याने काय होतं तर शिकण्याची इच्छा निर्माण होते आणि जर तुमच्यामध्ये शिकण्याची इच्छा निर्माण झाली तर आपोआप मात्र सगळ्या काही गोष्टी जुळून येतात. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की अगं पण माझ्यासारखा व्यक्ती ज्याने कधी किचनमध्ये डोकावून सुद्धा पाहिलेलं नाही त्याला स्वयंपाक जमेल का? त्यावर तर जानकी म्हणते की अरे का जमणार नाही, कुठल्या ना कुठल्या गोष्टी शिकण्यासाठी अरे सुरुवात तर करायला हवी, तुला कोणीही शिकवेल. आता ऋषिकेश विचारतो की अगं मला कोण शिकवणार आहे? आता ऋषिकेश पुन्हा म्हणतो की एक मिनिट, अगं तू इतकं सर्व काही सांगते म्हणजे नक्कीच काहीतरी घोळ आहे. मला एक गोष्ट सांग, तुझे कुकिंगचे क्लासेस आहे का? म्हणजे त्यासाठी तू स्टुडंट तयार करते का? असंच आहे ना, हे कबूल कर. त्यावर आता जानकी म्हणते की हे बघ असे काही नाही, अरे उडान टप्पू, मी तुला चांगल्या मनाने मदत करते. त्यावर तर ऋषिकेश तिला म्हणतो की एक मिनिट, अगं मी तुला म्हटलं होतं का, सांगितलं होतं का मला मदत कर म्हणून, आणि आली मोठी मला शिकवायला. त्यावर तर जानकी म्हणते की अरे काय हा ॲटिट्यूड दाखवतो, अरे तू कसा आहेस, तुला नीट व्यवस्थित बोलता सुद्धा येत नाही. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की नाही, मला लेक्चर देणाऱ्यांशी मी असंच बोलू शकतो आणि जर तुला काही प्रॉब्लेम असेल तर तू नको बोलूस. आणि हे बघ अगं मला सांग, मी आणि माझी भेळ अगदी निवांत चिल करत चाललो होतो, तुला काय गरज होती मला काळजी दाखवण्याची, कशाला तू काळजी दाखवत आलीस, मी तुला बोलावलं होतं का, मी तुला विचारली होती का मदत? त्यावर तर जानकी ही खूप चिडते. जानकी म्हणते की आता तू खड्ड्यामध्ये जा, मी तुला नाही मदत करणार. अरे तू जेवण कर किंवा अगदी उपाशी राहा, काय तुला करायचे असेल ते कर किंवा डाएट कर, मला काय करायचं, अरे मला काही गरज नाही पडली, मी तुझ्या मदतीला नाही येणार, असे आता जानकी चिडून म्हणते. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो अगं नको येऊ, जा. आता जानकी जायला निघते आणि बडबड करत असते की आगाऊ कुठला, मला सुद्धा काय गरज होती त्या उडान टप्पूशी अगदी नाहक चौकशा करण्याची. त्यानंतर आता जानकी निघून जाते. तर इकडे आता मकरंद हा ऐश्वर्याच्या घरी येतो. ऐश्वर्या त्याला विचारते की अरे आपलं काम कुठे आलेलं आहे, काहीतरी अपडेट तुम्हाला देत जा, एकतर मला घरात बसून बसून खूप कंटाळा आलेला आहे, खूप बोर होते. आता मात्र मकरंदचं लक्ष नसते. ऐश्वर्या पुन्हा आता मकरंद जवळ येते आणि विचारते की मॅप, अरे मी तुझ्याशी बोलते, तुझं लक्ष कुठे आहे, कुठे हरवला तू? तरी सुद्धा आता मकरंदचं लक्ष नाही. आता ही ऐश्वर्या त्याला धक्का देते आणि म्हणते की मॅप, अरे कुठे हरवला? तेव्हा कुठे आता मकरंद भानावर येतो आणि काय असं ऐश्वर्याला विचारते. ऐश्वर्या विचारते की तू इथेच आहे का? मकरंद म्हणतो की हो, मी तुझं बोलणं ऐकतो. ऐश्वर्या म्हणते की हो का, तू माझं बोलणं ऐकतो? अरे मला सांग बरं, मी आत्ता जे काही बोलत होते तर काय बोलत होते बरं? अरे काय सांगतोस ना? त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की सॉरी ऐश्वर्या, मी माझ्या थॉटमध्ये होतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या विचारते की काय रे, अरे काय झालं, कसला विचार करत होतास, काही प्रॉब्लेम आहे का, तू ठीक आहे ना? त्यावर तर मकरंद म्हणतो की अगं प्रॉब्लेम असा आहे, अगं एक खूप मेजर प्रॉब्लेम झालेला आहे. त्यावर आता ऐश्वर्या विचारते की कुणाचा प्रॉब्लेम? तेव्हा लगेच आता मकरंद म्हणून जातो की ऐश्वर्या एक मुलगी आहे. आता ऐश्वर्या पुढचं ऐकून न घेता लगेच ओरडते की म्हणजे तुला एक गर्लफ्रेंड आहे तर. त्यावर त्या मकरंद म्हणतो की ऐश्वर्या अगं गर्लफ्रेंड नाही तर ती मुलगी मला आवडते. तर ऐश्वर्या खुश होत म्हणते की अरे मग ती मुलगी तुला आवडते, मग तुझी ती गर्लफ्रेंड तर झालेली आहे. त्यावर त्या मकरंद म्हणतो की हे बघ ऐश्वर्या ऐकून घे, एक मुलगा आहे आणि त्या मुलाला मी तिच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतोय खरा, पण नेमकं आता तो मुलगा तिच्या शेजारी राहायला आलेला आहे. आता मात्र ऐश्वर्या विचारते की काय बोलतोस? त्यावर आता मकरंद म्हणतो की हो नक्की काय करायचं ते मला नाही समजत आणि आता मी तिला हे सांगू शकत नाही की तू दुसरीकडे राहायला जा म्हणून, तिथे तू राहू नकोस आणि त्या मुलाशी बोलण्याचा मात्र तिचा काही संबंध येत नाही. त्यावर तर ऐश्वर्या खुश होऊन म्हणते की अरे तू विसरतोस का, तो मुळशीमध्ये आहे आणि कुणाशी आता बोलण्याचा संबंध येत नाही. आता हे आपल्या म्हणजे आपण बऱ्याचशा काही गोष्टी करू शकतो, हे तू विसरतोस का रे? अरे आपण मुळशीमध्ये राहतो आणि मुळशीमध्ये मात्र माझ्या वडिलांचा काय दबाव आहे हे तर तुला माहितीच आहे, त्यामुळे म्हणूनच मी तुला सांगते, अरे जे काही तू टेन्शन घेतोस ते टेन्शन बाजूला ठेव. आता तुझं टेन्शन ते माझं टेन्शन. आता मुळशीमधून त्या मुलाला तिकडून हकलून लावण्याची जबाबदारी माझी असेल आणि जर मी माझ्या डॅडाला सांगितले तर नक्की ते माझ्यावर काहीतरी सोल्युशन शोधून काढतील. त्यामुळे प्लीज आता तू असं तोंड पाडून अगदी उभा राहू नकोस, आता बस निवांत हो, शांत हो जरा. आता मात्र मकरंद लगेच खुश होतो आणि तो ऐश्वर्याला thank you म्हणतो. आता खरंच ऐश्वर्या तू माझ्यासाठी खूप काही करतेस म्हणून तो तिचे आभार मानतो. ऐश्वर्या म्हणते की अरे चल आता खूप बोर झालो, आता मात्र आपण कामावर फोकस करूयात. आता मकरंद म्हणतो की हो हो ठीक आहे आणि दोघंही आता अगदी लॅपटॉपमध्ये कामाचं नियोजन करत असतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेशला भेटून सुमित्रा जेव्हा घरात येते तर आता नाना लगेच म्हणतात की आलात का आपल्या चिरंजीवांना भेटून? त्यावर आता लगेच सुमित्रा घाबरत नाही. सुमित्रा म्हणते की हो, माझा माझ्या लेकावर पूर्ण विश्वास आहे, त्याला त्याच्या चुकांची जाणीव आहे आणि तो मेहनतीला घाबरणारा मुलगा नाही, म्हणूनच जे सामान मी त्याच्यासाठी घेऊन गेले होते तर ते सामान त्याने परत पाठविले. आणि हे बघा नानासाहेब रणदिवे, अहो आता तरी तुम्हाला पटले का? एक ना एक दिवस माझा मुलगा नक्की तुम्हाला काहीतरी करून दाखवेलच. त्यावर आता नाना म्हणतात की सुमित्रा एक गोष्ट लक्षात घ्या, त्याने आतापर्यंत काही करून दाखवलेले नाही, परंतु तुम्ही जे त्यांच्यासाठी सामान घेऊन गेला होता ते सामान त्याने घेतलं नाही, त्याबद्दल तर मला ते ऐकून आनंद तर झालेला आहे. त्यावर आता सुमित्रा विचारते की नक्की का? तर आता नाना म्हणतात की काही विश्वास बसत नाही. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अहो कसा बसणार, कारण तुम्ही सतत त्याला अगदी डिवचत असतात. त्यावर आता नाना म्हणतात की सुमित्रा अगं तुला काय वाटतं की त्याला डवचून मला आनंद होतो का? अगं मी सुद्धा एका बापाच्या काळजीचा आहे. त्यावर तर सुमित्रा म्हणते की अहो तर जरीही तुम्हाला आनंद वाटत नसेल परंतु तुम्हाला त्याची काळजी आहे हे सुद्धा तुम्ही बोलून दाखवत नाही. त्यावर तर नाना म्हणतात की अगं काळजी ही फक्त बोलून म्हणजे कळते का? अगं उलट मी त्याला त्रास व्हावा त्यासाठी मी त्याला घराच्या बाहेर नाही काढले. अगं त्याला स्वतःबद्दलची काळजी वाटावं, एक माणूस म्हणून त्याने अगदी कुठेही मागे राहू नये, अगदी सगळ्यांचे सक्सेस व्हावे यासाठी मी त्याला आता अगदी इतकं ओरडत असतो त्याच्या भविष्यासाठी.
आता सुमित्रा म्हणते की अहो हे सगळं तर आता इथे राहून सुद्धा आपल्याला त्याला शिकवता आले असते. लहानपणी आपण त्याच्या बोटाला धरून चालायचं सुद्धा त्याला शिकवलं, कसं वागायचं हे सुद्धा शिकवले. त्यावर आता नाना म्हणतात की तो आता मोठा झालेला आहे, आता मात्र आपल्याला त्याला हात धरून अगदी चालायची गरज नाही, त्याला सगळं काही येते. आणि हे बघ सुमित्रा, तुला आठवते का लहान असताना जेव्हा आपण त्याला अगदी हाताला धरून चालवायला शिकवत होतो आणि त्यानंतर मात्र हळूहळू तो चालायला लागला, मग अलगद असा आपण त्याचा हात सोडून दिला होता आणि तो अगदी स्वतःच्या अगदी मनाने पायावर तो चालायला लागला. तर आणि जेव्हा स्वतः तो त्याचं चालायला लागला त्यावेळेस त्याला तुला किती कौतुक झाले होते. अगं मात्र आज मी त्याचा हात सोडला तर तुला मी चुकीचा का वाटतो सुमित्रा? अगं माझं हे सगळं वैभव, माझी ही इस्टेट ही त्याने सांभाळावी अशी माझी इच्छा आहे, म्हणूनच मी त्याच्यावर अगदी रागावतो आणि त्याला एक योग्य माणूस त्याच्यामध्ये घडवावा यासाठी मी त्याला रागवत असतो. जर तो आपल्या पंख्याखाली राहिला असता तर त्याला दुनियादारी कधीच कळली नसती. म्हणून हे सगळी मला काही पावले आता. आणि हे बघ अगं दगडाला आकार देताना सुद्धा त्याला टाकेचे घाव सोसावेच लागतात. तेव्हा कुठे आता ही अगदी तेव्हा कुठे मूर्ती तयार होते. आणि ऋषिकेशच्या बाबतीत सुद्धा मी तेच केलेलं आहे. तू मला का समजून घेत नाही सुमित्रा? अगं जो काही हा ऋषिकेशला वनवास भोगवण्यासाठी मी पाठवलेले आहे तर ते कशासाठी की त्याच्यामध्ये आता एक चांगला माणूस निर्माण होण्यासाठी. त्यावर आता हे नानांचे सर्व बोलणं ऐकून सुमित्रा म्हणते की अहो चांगलं आहे तुमचं, कारण आता रामाच्या राज्यामध्ये कैकेयीमुळे मात्र रामाला वनवास भोगावा लागला आणि आज मात्र ह्या सुमित्राच्या आयुष्यामध्ये तुमच्यामुळे माझ्या ऋषिकेशला वनवास भोगावा लागतो. मग आता ह्या सगळ्यावर तर मी काय बोलणार, म्हणून सुमित्रा आता रडत असते. तर नाना म्हणतात अगं सुमित्रा काही बोलू नको, जरा कळ सोस. अगं हे बघ ऋषिकेश चांगला माणूस बनून घरी येतो की तो बिघडतो हे लवकरच आपल्याला कळेल. म्हणून नाना मात्र आता सुमित्राकडे बघत हसतात आणि रूममध्ये निघून जातात. आता सुमित्रा ही मनात म्हणते की हे बघा तुम्ही किती काही म्हणा परंतु माझा माझ्या ऋषिकेशवर पूर्ण विश्वास आहे, तर नक्की तो काहीतरी करून दाखवेल आणि मगच या घरामध्ये परत येईल. त्यानंतर मात्र जानकी आता एकटी रस्त्याने चाललेली असते. अंधार खूप झालेला असतो. जानकीला तर खूप भीती वाटत असते. एक एक पाऊल ती अगदी थरथर कापत टाकत असते. तिला असं वाटतं की कोणीतरी आपला पाठलाग करत आहे, म्हणून आता एक समोर दगड दिसतो आणि तो दगड घेऊन आता ती जोरात मारायला जाणार तर तिच्या मागे कोणी नसते. आणि आता मात्र तेवढ्यात मकरंद येतो, तिचा हात धरतो. जानकी जोरात त्याला मारायला जाते. आता मकरंद म्हणतो की अगं थांब, तुझ्या हातामध्ये दगड आहे, अगं तुझ्या हाताने आता माझं डोकं फुटलं असतं. तेव्हा जानकी म्हणते की मकरंद अरे तो माणूस कुठे गेला, अरे कोणीतरी माझा पाठलाग करत होते. तेव्हा आता हा मकरंद मुद्दाम विचारतो कोण तुझा पाठलाग करत होते. मकरंद विचारतो की अगं कोण माणूस होता. तर जानकी आता म्हणते की अरे पण मकरंद तू इथे काय करतोस.
त्यावर आता मकरंद म्हणतो, अगं इथेच माझं एक काम होतं आणि तेवढ्यात तू दिसली. आता मकरंद मुद्दाम खोटं बोलतो आणि म्हणून मी म्हटलं की तुला अगदी येऊन भेटावं. त्यावर आता जानकी म्हणते की अरे मग तुम्हाला हाक मारायची तर माझ्या हातातून दगड सुटला असता आणि तो तुला लागला असता तर मग काय केलं असतं. त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की ठीक आहे, तसंही ऑफिसमध्ये असताना मी काहीतरी तुला उगाच चिडतो बोलतो, उगाच मी तुझ्यावर रिॲक्ट होतो आणि जर तुम्हाला दगड मारला असता तर मात्र ती माझी शिक्षा आहे असं मी म्हटलं असतो, बाकी काही नाही. त्यावर मकरंद तिला विचारतो की अगं तू इथेच राहते ना? आता मात्र जानकी म्हणते की हो इथेच जवळ आहे, शांती सदन चाळीमध्ये मी राहते. अरे तू तर मला सोडायला आला होता, विसरलास का? अरे चाळीमध्ये परत प्रधान काका म्हणून आहे आणि त्यांच्याकडे मात्र मी भाडेकरू म्हणून राहते. त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की हो हो, अंधारा होता ना त्यामुळे मात्र हा एरियाचा भाग माझ्या लक्षात नाही आला. त्यावर आता जानकी म्हणते की चल अरे मी आता निघते आणि सॉरी बर का, अरे मी तुला माझ्या घरी चहा पाण्याला नाही बोलू शकत. त्यावर आता लगेच हा मकरंद म्हणतो की हो मी समजू शकतो, कारण आता तू पेईंग गेस्ट आहे असं म्हटल्यानंतर मग कसा येऊ शकतो. परंतु हे बघ मी तुला खरं सांगतो, जर तू मनात आणलंस तर कधीतरी मात्र तू हक्काने मला घरी बोलू शकते. आता जानकी विचारते की मी ठरवलं म्हणजे नक्की कसे? त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की अगं हे बघ मी जेथे राहतो ना तर त्या फ्लॅटमध्ये आता वरचा एक फ्लॅट आहे तो मोकळा झालेला आहे आणि जर तुझी इच्छा असेल तर तो फ्लॅट मी तुला मिळवून देईल. त्यावर आता लगेच जानकी म्हणते की काय बोलतो फ्लॅटमध्ये? अरे चल फ्लॅटचं भाडं द्यायला मला नाही परवडणार. अरे काही कसं बोलतोस? त्यावर आता मकरंद म्हणतो की अगं त्याची काळजी तू करू नकोस, ते मी बघेल. आता जानकीला मात्र तेथे राहून द्यायचं नाही आणि त्यासाठी याचा हा प्लॅन आता सुरू असतो. आता जानकी म्हणते की मकरंद तू काय म्हणालास की मी बघेल? अरे एक मिनिट, अरे मकरंद तू मला कॉलेजपासून ओळखतो, तुला तर माहिती आहे की मी किती स्वाभिमानी आणि किती स्वावलंबी आहे, कारण कुणाची मदत घ्यायला मला नाही आवडत, कुणाचे खरंच उपकार सुद्धा नकोय. आणि हे बघ अरे मी तुला खात्रीने सांगते की तुला हे सुद्धा आठवत असेल की जेव्हा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आपण एकत्र कॉफी घ्यायचो, मी त्या कॉफीचं बिल मी पेड करायचे, त्याशिवाय मात्र मी कॉफी घेत नव्हते. आणि हे बघ मकरंद, अरे मला सुद्धा फ्लॅटमध्ये राहायला खूप आवडेल, पण जेव्हा मी अगदी स्वतःचं भाडं भरू शकेल तेव्हाच. त्यामुळे मात्र मी आता एका कुटुंबासोबत तेथे राहते आणि मला खरंच त्यांच्यामध्ये खूप छान आवडते. त्यावर तर लगेच मकरंद म्हणतो की हो खरं आहे, एकत्र कुटुंब पद्धतीत राहणं खूप छान आहे आणि जर का मी राहतो तू तेथे राहायला आली तर मला सुद्धा खूप आनंद होईल. तर तो जानकीला म्हणतो की हे बघ उद्या सकाळी आपल्याला पुण्याला जायचं आहे. आता जानकी विचारते की उद्या सकाळी आणि पुण्याला? आता मकरंद म्हणतो की हो तो पुण्याचा इव्हेंट आहे ना तो आपल्याला करायचा आहे, त्यामुळे तू सकाळी तयार राहा, मी तुला नक्की पिकअप करायला येईलच. त्यावर त्या जानकी घड्याळामध्ये पाहते आणि ओके डन असं म्हणून ती जायला निघते. आता जानकीच्या हातात तो दगड असतो तर मकरंद तिला म्हणतो की दगड आहे तर तो हातातच राहून दे, कारण कसं आहे की जर कोणी तुझा पाठलाग करत असेल, कारण तो दगड बघून तुझ्या जवळ येण्याची कोणी हिंमत नाही करणार. तेव्हा जानकी you R right असं बोलून आता तेथे thank you बोलत जायला निघते. ती निघून जाते आणि मकरंद मात्र तिच्याकडे पाहतच असतो. त्यानंतर आता इकडे सुमित्राला आता ऋषिकेशची काळजी लागते. माझा लेक अजूनपर्यंत उपाशी असेल, त्याने काही खाल्लं असेल किंवा नाही. आणि सांग ना सौमित्र, अरे ऋषिकेशने काही खाल्ले की नाही खाल्ले? त्यावर आता सुमित्रा म्हणते की अगं आई, तू इतकी काळजी करू नकोस, दादा म्हणालेला आहे की तो व्यवस्थित राहतो आणि व्यवस्थित स्वतःची काळजी घेऊन सर्व काही खातो आणि सर्व ठीक आहे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे तो म्हणाला ना की सर्व ठीक आहे, मग नक्की काही ठीक नसेल. अरे आपल्याला बरं वाटावं त्यासाठी हे सर्व तो म्हणतोय. आणि तुला तर माहिती आहे की तो आजपर्यंत कधीही किचनमध्ये नाही गेलेला. अरे त्याला किचनमध्ये काही बनवता येत नाही, मग तो त्याचे पोट कसे भरेल बरं? तर सौमित्र म्हणतो की अगं आई, शेजारी पाजारी तर असतील ना, आणि एकतर सगळे लोक दादाला ओळखतात, दादाने तर लोकांसाठी खूप काही केलेलं आहे, मग नक्की ते लोक दादासाठी एवढं तर करू शकतात. आणि तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते की अरे ते लोक लाख करतील, परंतु आता नानांनी आणि लोकांनी मात्र त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा ऋषिकेशला काही द्यायचे नाही, त्याला जेवणाचा कण सुद्धा द्यायचा नाही अशी ताकीद जर दिली असतील तर ते लोक का ऋषिकेशला मदत करतील? त्यावर आता सौमित्र म्हणतो की आई तू असं का बोलतेस, नाना आता आपल्या दादाचे काही दुश्मन वगैरे आहे का म्हणून ते ऋषिकेश दादाशी असं वागतील? त्यावर तर सुमित्रा म्हणते की अरे बघ ना, त्यांनी ऋषिकेशला डबा सुद्धा देऊन दिलेला नाही. अरे ऋषिकेशने माझ्या हातचे 2 घास खाल्ले असते तर काय इतकं बिघडले असते. आता सुमित्राला खूप टेन्शन येते. तर सौमित्र म्हणतो की आई अगं नको तू इतकं टेन्शन घेऊ, आणि हे बघ अगं तुझा दादावर विश्वास आहे ना, अगं मग दादा स्वतःची काळजी घेईल यावर सुद्धा तू विश्वास ठेव. अगं मुळात म्हणजे दादाने मला तुझी काळजी घ्यायला सांगितलेली आहे आणि तू जर अशी रडत राहिली, टेन्शनमध्ये राहिली तर मग मी कशी तुझी काळजी घेऊ आणि दादा मला ओरडेल. त्यावर त्या सुमित्रा लगेच म्हणते की बघितलंस का, माझा ऋषिकेश स्वतः इतक्या त्रासात आहे तरी सुद्धा त्याला माझी काळजी वाटते. आणि खरं सांगू का सौमित्र, मला ऋषिकेशची खूप काळजी वाटते म्हणून मी वामनशास्त्रींना जाऊन भेटले. आता वामनशास्त्रींनी त्याच्या भविष्याबद्दल सांगितले की अरे त्याच्या भविष्यामध्ये त्याच्या आयुष्यात कुणीतरी एक अशी मुलगी येईल आणि त्याचं पूर्ण आयुष्यच बदलून जाईल. अरे मग आता ती मुलगी कोण आहे आणि ती कधी त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे हे देवच जाणे. त्यानंतर आता इकडे जानकी घरी येते, खूप अंधार झालेला असतो. ऋषिकेश आता दारातच बसलेला असतो. आता मात्र तो घड्याळमध्ये अलाराम लावत असतो. आता लगेच जानकीला म्हणतो की हा म्हणजे हे बघ आता मी सकाळी 6चा अलार्म लावलेला आहे, त्यामुळे पाणी अगदी वाहून जाण्याचा काही प्रश्न येतच नाही. त्यावर तर जानकी म्हणते की अरे पाण्याबरोबर जर काही लोक जरी वाहून गेले तरी सुद्धा मला काही फरक पडत नाही. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की काही लोकांना चाळ वाहून जाण्याची भीती वाटते. तर जानकी लगेच उत्तर देते की खरं तर आता काही लोकांना मात्र चांगलं सांगण्याची सुद्धा कधी भीती वाटते की कारण कसे आहे की लोक कधी डाफरतील, कारण ह्या चाळीमध्ये शहाणपणा करणारे लोकांची संख्या जरा वाढतच चाललेली आहे, म्हणून ती ऋषिकेशला टोमणा मारत बोलत असते. आता ऋषिकेश सुद्धा तिला टॉन्ट मारतो आणि म्हणतो की चांगलंच आहे आणि ज्याला गरज आहे त्याचं शहाणपण सुद्धा त्याच्यात उतरेल. तर तेव्हा आता जानकी म्हणते की हो हो आहा हा, म्हणजे शहाणपणा आणि मीच शहाणा यात खूप फरक आहे. तर कारण हे स्वतःला सिद्ध करणं दूर, परंतु आयुष्य जगणं कठीण होईल याचा जरा विचार करा. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की आमचं आयुष्य आहे तर ते आम्ही जगून घेऊ, परंतु लोकांनी अगोदर तर प्रेमाने बोलायला सुरुवात करावी. त्यावर आता जानकी म्हणते की हो मी प्रेमानेच बोलते, मला फक्त आता हे शिकायला हवे, मी कुठे काय बोलते आणि कुठे काय नाही हे शिकवायला हवे, कारण नको ते ठिकाणी मीच बोलून मात्र माझ्या पायावर धोंडा पाडून घेते. त्यावर आता ऋषिकेश लगेच उठतो आणि म्हणतो की एक मिनिट, अगं धोंडा कुणाला म्हणालीस? एक वेळेस तुम्हाला माजुरडा म्हण, ॲटिट्यूड दाखवणारा म्हण, मला विचित्र म्हणाली तरी चालेल, परंतु धोंडा मात्र म्हणू नकोस, कारण त्याचं काय आहे की दगड धोंड्याला आकार नसतो. मी मात्र नाकेडोळा अगदी देखणा आहे, अगदी दगडासारखा नाही असे म्हणत असतो. आणि त्यानंतर आता इकडे बकुळा मावशी रागाने बाहेर येते आणि आता जानकीवरती ओरडते की अगं ए पोरी, तू तिथे टाइमपास काय करते? जानकी तर खूप घाबरते, आले आले असं म्हणते. आता ऋषिकेश मात्र हसत असतो आणि रागाने मात्र ती जानकीच्या हातातील पिशवी हिसकावून घेते आणि तिच्यावर ओरडत म्हणते की काय ग, चहा पावडर आणण्यासाठी तुला इतका वेळ लागतो? आता जानकीला खूप वाईट वाटत असते. तर ऋषिकेश म्हणतो की आयुष्य बरंचसं काही शिकवते असं हे तुझ्याकडे बघून सुद्धा वाटतं. तेव्हा आता जानकी काही न बोलता लगेच निघून जाते. त्यानंतर आता इकडे हा मकरंद जानकीचे जे फोटो त्याने आपल्या रूममध्ये लावलेले आहे तर त्या फोटो जवळ येतो आणि त्या फोटोकडे बघत म्हणतो की जानकी मला समजते की कारण ती चाळ आहे तर ती तुझ्या लायकीची नाही, अगं मात्र तू डिझर्व करते की तू राजमहालात राहावं म्हणून, आणि खूप लवकरात लवकर मी तुला त्या खुरड्यातून बाहेर काढेल म्हणजे काढेलच आणि अगदी राजमहालात ठेवेल, तो दिवस मात्र दूर नाही, तेव्हा तू मात्र माझ्यासोबत माझी राणी बनून राहशील इतक्या मोठ्या महालामध्ये. आणि तेवढ्यात मकरंदच्या मोबाईलवर कॉल येतो. आता ऐश्वर्याचा कॉल असतो, मकरंद फोन उचलतो आणि आता तो विचारतो ऐश्वर्या बोल. आता ऐश्वर्या विचारते की अरे मकरंद तू कुठे आहेस? त्यावर आता मकरंद म्हणतो की मी घरी आहे. तर ऐश्वर्या विचारते की तू उद्या काय करतोस? आता मकरंद म्हणतो की मी उद्या पुण्याला एक इव्हेंट आहे, पुण्याला निघणार आहे. तर आता हे ऐकून ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या म्हणते की अरे that's greats, अरे मी सुद्धा उद्या पुण्यालाच चाललेले आहे, तुला तेच सांगायला फोन केला होता की मी आणि माझे काही फ्रेंड्स आहे तर उद्या पुण्याला मात्र पबमध्ये अगदी धमाल पार्टी करायला चाललो आणि तू सुद्धा आम्हाला जॉईन करणार आहे. बाय the way मी तुला विचारत नाही तर मी तुला सांगते की तुला यायचं आहे म्हणून. त्यावर आता मकरंद म्हणतो की नाही ऐश्वर्या, तुला तर माहिती आहे की हे पबमध्ये जाणं मला नाही आवडत, मी नाही येऊ शकत. त्यावर आता लगेच ऐश्वर्या म्हणते की अरे कमॉन मॅप, अरे तू इतका बोर राहू नकोस, नाहीतर तुझी गर्लफ्रेंड आहे ना ती सुद्धा खूप बोर होईल तुझ्याबरोबर राहून. अरे तू एक काम कर, हवं तर तू तिला सुद्धा सोबत घेऊन ये, म्हणजे माझी आणि तिची ओळख होईल आणि आपण मात्र सगळेजण मिळून मस्त एन्जॉय करूयात एकत्र. त्यावर आता मकरंद म्हणतो की अगं तिला पबमध्ये जायला आवडतं किंवा नाही आवडत हे मला नाही माहिती, तिला मला आता हे सर्व विचारावे लागेल. त्यावर आता लगेच ऐश्वर्या म्हणते की हे बघ मॅप, अरे तू तिला विचारत बसू नकोस, मला काहीतरी सुचते, थांब थांब मी तुला सांगते. एक काम कर, तू तिला काही सांगू नको, आपण तिला सरप्राईज देऊयात. म्हणजे हे बघ, सगळ्यांच्या समोर पबमध्ये अख्ख्या अगदी ह्या फ्रेंड समोर तू तिला गुडघ्यावर बसून असं छान असं प्रपोज कर, अगदी किती छान आहे हे. त्यावर तर मकरंद म्हणतो की अगं हे बघ, मला अगं आयडिया तर तुझी चांगली आहे ऐश्वर्या, पण मला हे सर्व जमेल का? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की अरे कमॉन, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला जर जमले नाही तर मी तुझ्याकडून जमून घेईल, ओके? त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो की ठीक आहे, मी प्रयत्न करतो. ऐश्वर्या तर लगेच खूप खुश होते आणि आपण उद्या भेटूयात म्हणून ते दोघंही एकमेकांना बाय करून फोन ठेवतात. आणि आता मकरंद सुद्धा ठरवतो की जानकी आता आपण असंच करूयात, बाद झाले आता हे सर्व, माझं प्रेम मी तुझ्यासमोर असं व्यक्त करतो, आता मात्र मी तुझ्यासमोर बसून माझं प्रेम तुझ्यासमोर अगदी गुडघ्यावर बसून व्यक्त करणार आहे. तर मला नक्की खात्री आहे की तुम्हाला हो म्हणशील म्हणून, मला हो म्हणशील ना, आणि तुला तर हो म्हणावंच, मला नकार ऐकायला आवडत नाही, मी तुझी वाट पाहतोय, कधी मी तुझ्यासमोर व्यक्त होईल. आणि आता मात्र हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता जानकी ही तेथे आलेली असते आणि आता ऋषिकेश इस्त्री करत असताना मात्र शर्ट जळतो, तेव्हा तो खूप ओरडतो की शर्ट जळाला. जानकी तो फाटलेला शर्ट हातात धरते आणि ऋषिकेशला दाखवते आणि ऋषिकेशला मात्र ती अगदी हातामध्ये हात देऊन इस्त्री करायचं शिकवते. आता मकरंद हे सर्व पाहतो आणि तो बघून म्हणतो की जानकी मी तुला इतर दुसऱ्या कुणासोबत नाही बघू शकत. जे गुलाबाचं फुल त्याच्या हातात असते तर तो जोरात दाबतो आणि त्यातून रक्त येत असते. आता मात्र तो जानकीला तो फ्लॅट राहायला देतो. त्यावर तर जानकी त्याला म्हणते की हे बघ, तू मित्र म्हणून माझी मदत करत असशील हे मला मान्य नाही. तर आता मकरंद खूप चिडतो आणि म्हणतो की जानकी हे बघ, मी तुला सांगतोय तुला तेथे राहण्याची काही गरज नाही. तर जानकी म्हणते की मी तुझी ऑफर मान्य करू शकत नाही. किंवा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.